मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसानं झोडपून काढलं असून पाऊस अद्यापही सुरूच आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेडसह जालना, हिंगोली, बीड, धाराशिवमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. सिल्लोड, सोयगाव, कन्नड, फुलंब्री, गंगापूर, खुलताबाद, वैजापूर आणि पैठण तालुक्यात जोरदार पाऊस पडतोय. या पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आला असून काही गावांचा संपर्क तुटला आहे. व्यापारी संकुलं, त्याचबरोबर तहसील कार्यालय, दिवाणी न्यायालय परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं. काही ठिकाणी शेतात पाणी साचल्यानं काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान झालं आहे. जालना जिल्ह्यात मंठा परतूर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. मंठा तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. गेल्या 2 दिवसात संपूर्ण बीड जिल्ह्यात सर्वदूर पाऊस पडतोय. जिल्ह्यातील लहान मोठे असे जवळपास 36 प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कायम आहे. जिल्ह्यातल्या 26 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून जिल्ह्यातील सर्व प्रकल्पातून पाणी सोडलं जात आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून पाऊस सुरूच आहे. त्यामुळे शहरातील सखल भागात पाणी साचलं असून जिल्हा प्रशासनातर्फे इथल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. अतिवृष्टीमुळे रेल्वे रुळावर पाणी साचलं आहे. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झाली असून अनेक गावांमध्ये पाणी शिरलंय. बचाव कार्यासाठी सैन्य दलाची दाखल करण्यात आला आहे. अहमदनगर जिल्ह्यात सर्वदूर पाऊस पडतोय. वाशिम जिल्ह्यात पडत असलेल्या पावसामुळे एकबुर्जी प्रकल्पानं पाणी पातळी गाठली असून धरण 90% भरलं आहे. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसंच विदर्भात आज आणि उद्या जोराचे वारे आणि विजांसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे.